नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. शहरातील विविध भागातील रस्त्यावरील अतिक्रमणे तसेच बेकायदा बांधकामावरील कारवाई महापालिकेने सुरू ठेवली आहे. महापालिकेचा अतिक्रमण आणि बांधकाम विभागाच्या वतीने काही भागात संयुक्त कारवाई केली जात आहे. गुरुवारी औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालय तसेच धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली. भर पावसातही ही कारवाई सुरूच होती. औंध भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते खडकी रेल्वे स्टेशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते भाऊ पाटील रस्ता, हॅरिस ब्रिज या ठिकाणी बेकायदा व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये दुकानासमोरील जागेत तसेच अनधिकृतपणे उभारलेले कच्चे बांधकाम, हॉटेल, तात्पुरती शेड अशा जवळपास अठ्ठ्याण्णव अनधिकृत शेड पाडण्यात आल्या. अतिक्रमण उपायुक्त संदीप खलाटे व सहाय्यक आयुक्त गिरीश दापकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंता कामिनी घोलप, क्षेत्रीय अतिक्रमण निरीक्षक राहुल बोकन, सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक वैभव जगताप, राहुल डोके, हाशम पटेल, पंकज आवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली. यामध्ये लोखंडी जाळ्या, ब्रिज, काउंटर, लोखंडी मांडणी, टेबल, फर्निचर, लोखंडी कॉट असे तीन ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईत सुमारे सदुसष्ट हजार तीनशे पासष्ट चौरस फूट क्षेत्र रिकामे करण्यात आले. कात्रज चौक परिसरातही बांधकाम आणि अतिक्रमण विभागाच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली. परिमंडळ उपायुक्त विजयकुमार थोरात, सहाय्यक आयुक्त सुरेखा भणगे यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. कनिष्ठ अभियंता विक्रांत क्षीरसागर, अतिक्रमण निरीक्षक सागर विभुते तसेच सहाय्यक अतिक्रमण निरीक्षकांच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत अडीच हजार चौरस फूट क्षेत्र मोकळे करण्यात आले. पाच ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या या कारवाईमध्ये पदपथावरील एकतीस हजार सातशे चौरस फूट अनधिकृत अतिक्रमण काढून टाकण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.